तर हे गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, असायलाच पाहिजे. सत्य घटना चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नमस्कार. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, कारण असे छान छान स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवायचा प्रयत्न करू. आणि आजची जी स्टोरी आहे ती मी सोशल मीडियावर कुठे ना कुठे ऐकलेली आहे. मला असं वाटलं तुमच्या सगळ्यांसंग ते शेअर करावा. तर चला वळूया आपल्या स्टोरीकडे. तर आजची जी स्टोरी आहे ही आहे मुर्दाघरची. आता सिटीमध्ये कसं गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतं, सरकारी हॉस्पिटल, तर सरकारी हॉस्पिटलच्या बॅक साईडला मुर्दाघर असतंच असतं. तर ही स्टोरी आहे मुर्दाघरची. तर एक काका होते, तर भरपूर वय झालेलं काकांचं. तर काकांनी ठरवलं की आता मी रिटायरमेंट घेतो आणि माझ्या जागेवर माझा जे नातू आहे त्याला कामाला लावून देतो. आता एके दिवशी काका नातूला बोलतात की मी तुला आता मुर्दाघरच्या बाहेर एक सिक्युरिटी जॉब जॉब मी तुला देणार आहे. आणि तो मुलगा पण बोलला की ठीक आहे, कारण जे नाईट शिफ्ट होती तिथे काका काम करायचे नाईट शिफ्टमध्ये, आणि नाईट शिफ्टची जागा खाली होत होती म्हणून काकांनी विचार केला का तिथे आपल्या नातूला लावून देऊ. नाईट शिफ्टला जास्त पगार होता, कारण नाईटला कोणी थांबायला तयार नव्हतं मुर्दा घरच्या बाहेर. तर त्यांचे जे नातू आहे त्यांनाही सांगितलं, काही काही नियम होते ते सांगितले की अगर कोणी रात्रीचे आले, कोणी असो, डॉक्टर असो, नर्स असो किंवा कोणी माणूस किंवा लेडीज कोणी असो, तर ते बोलले की मला मुर्दा घरमध्ये जायचंय तर जाऊन द्यायचं नाही. आणि आतमध्ये काही आवाज आला तर तिथे लक्ष द्यायचं नाही. आणि कधी मध्ये असा आतमधून आवाज यायला लागला का मी आतमध्ये बाहेर काढा वगैरे, तर मुर्दा घरचं जे दार आहे ते खोलायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. बाकी फक्त तू बसून राहायचंय, खुर्चीवर बसून राहायचं, काहीच करायचं नाही. तो मुलगा बोलला ठीक आहे. आता पहिला दिवस होता जॉबचा, आला नऊ वाजता बसला चेअरवर, इकडे तिकडे टाइमपास केला, गाणी वगैरे ऐकली, डबा खाला आणि टिफिन वगैरे आणला तो खाल्ला आणि तिथे बसल्या बसल्या झोपून गेला. सकाळी चार पाच वाजता उठला आणि तेच हातपाय वगैरे धुवून आला, फ्रेश झाला, चहा वगैरे घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्या दिवशी घरी. तो दिवस चांगला गेला. दुसऱ्या दिवशी पण तसंच सेम, तिसऱ्या दिवशी पण सेम तसंच. आता चौथ्या दिवशी काय होतंय की एक नर्स येते मध्यरात्री अडीच तीन वाजलेले, येते त्या मुलग्याला उठविते की मला आतमध्ये जायचंय. तर बोलले, तो जो मुलगा होता तो बोलला कशाला, तर मला आतमध्ये काम आहे थोडं, ते काम संपवून मी येईन आणि मी तुला चावी देऊन जाईन. तर बोलला ठीक आहे, पण मी आतमध्ये गेल्यानंतर तू आतमध्ये यायचं नाही. तर त्याला जरा विचित्रच वाटलं, तो बोलला ठीक आहे.
आता नर्सचा वेश धारण केलेला, म्हणजे कपडे वगैरे घातलेली, त्याला वाटलं असेल काही, म्हणून त्याने चावी दिली. नर्स आतमध्ये गेली, दार लावलं आणि आतमध्ये ना पाईपाचा आवाज येत होता मोठ्या मोठ्याने. त्याला वाटलं असेल काहीतरी काम करीत असेल. त्यानंतर तो खुर्चीवर जाऊन बसला आणि तिथंच झोपून गेला. आता उठून बघतोय ते दार लॉक होतं, चावी त्याच्यापाशी होती, म्हणून तो काय बोलला नाही. आता दुसऱ्या दिवशी पण सेम परत अडीच तीनच्या दरम्यान ती बाई आली, म्हणजे नर्स आली, परत त्याच्याकडून चावी घेते, परत आतमध्ये जाते, दार लावते आणि सेम हा पण तिची वाट बघता बघता तिथं झोपून जातो. आता तिसऱ्या दिवशी पण सेम अडीच तीनचा टाइम होता. ती नर्स येते, चावी घेते, आतमध्ये जाते आणि त्या दिवशी जरा विचित्र घडलं. म्हणजे मोठ्या मोठ्याने ओरडायला लागली, रडत होती, पायपाचा आवाज येतोय. तर हे बघून तो घाबरला. घाबरल्यानंतर तो आतमध्ये जातोय आणि बघतोय तर काय, ती जे नर्स होती ना ती एक बॉडी काढलेली आणि त्याला असं पकडून पकडून रडत होती मोठ्या मोठ्याने. आणि हे बघून ती हा हे सगळं सीन बघून तो जे होता मुलगा तो घाबरला आणि त्या नर्सनी पण ह्याला बघाय बघितलं. आता हा पळायचा प्रयत्न केला पण तो खाली पडला जमिनीवर, म्हणजे मुर्दा घरच्या आतमध्येच पडला. ती नर्स तिच्याकडं त्या मुलग्याकडं सळ्या घेऊन येते आणि हे बघून तो मोठ्याने ओरडला आणि तिथंच बेशुद्ध झाला. त्यानंतर सीन असा झाला की त्याला मग तिथून कसं बाहेर आणलं, काय झालं काय माहित नाही, पण जेव्हा त्यांनी डोळं उघडलं तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता आणि त्याचे नाना होते, ते त्याच्या समोर होते, डॉक्टर होते आणि ते विचारायला लागले की अरे काय झालेलं. तेव्हा तो सगळी ही घटना सांगायला लागला की माझ्या संगती असं असं झालेलं आणि मी तिथं पडल्यानंतर काय झालं मला माहित नाही आणि मी इथं कसं आलो. तेव्हा ते नाना सांगायला लागले की अरे तू तीन दिवस बेशुद्ध होता आणि तीन दिवसानंतर तू शुद्धीत येतोय आणि मी तुला सांगितलेलं की काही असो, कोणी येईन चावी मागन द्यायची नाही चावी, किंवा तू आतमध्ये जाऊ नको, वेगळा वेगळा आवाज येईल सगळ्याचा वगैरे, दार खोलायचंच नव्हतं किंवा तू आतमध्ये जायचंच नव्हतं. तर बोलतो मी बघाय गेलो आणि असा असा सीन झाला. आणि हे सगळं ऐकून तो जो मुलगा होता ना तो पूर्ण घाबरला. मग त्याने ती जॉबच सोडून दिली, कारण तिथं अशी घटना होत होती म्हणून ते जे त्याचे त्या मुलग्याचे नाना होते त्यांनी अगोदरच सांगितलेलं की इथे अशी अशी घटना होते तर जाऊ नको आतमध्ये, जे करून तुला त्रास होईल. तर ही झालेली अशी एक मुर्दा घरची स्टोरी होती. तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Jai Bharat.